श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजा अक्कलकोटनिवासी राजादिराजयोगिराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय अनंत कोटि ब्रह्मांड नायक भक्त वत्सल भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री श्रीवल्लभ विजयदत्त दत्त, श्री गुरुदेव दत्त श्री समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ Invadult, anyway, ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ श्रे स्वामी समर्थ श्रे स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ Sri Swami samarth, se martă, Sri श्री स्वामी समर्थ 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 श्री, श्री, श्री स्वामी समर्थ श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजा आदिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय बऱ्याच ताई नामस्मरण करत नाहीयेत बरं का म्हणून त्यांच्या आयुष्यामधले प्रॉब्लेम दूर होत नाहीत भरपूर त्यांचे मेसेज आले की ताई असं दुःख आहे तसं दुःख आहे म्हणून पुन्हा एकदा वेळात वेळ विड़ काढून स्वामींचं चा नामस्मरण चालू केलेलं आहे बऱ्याच ताई लाईव्हला जॉईन नाही आहेत पण उद्यापासून बरोबर दहा वाजता लाईव्ह जॉईन होईल थोडंफार अर्धा तास किंवा दहा पंधरा मिनटं इकडं तिकडं होईल कारण काय होतंय थोडा नेटचा प्रॉब्लेम होता लाईट गेली होती तेवढं रोज बघा दहा वाजता तुम्ही तयार राहा आपण स्वामींचं अकरा माळी नामस्मरण करूया तर नामस्मरण केल्यानंतर पॉझिटिव्ह सकारात्मक वाटतं त्याचबरोबर आपला जो काही कर्मभोग आहे तो सेवेमधून माऊली कमी करतात त्यामुळं नामस्मरणाला खूप महत्त्व आहे अकरा माळी स्वामींचं नामस्मरण प्रत्येकाने करा ह्या नामस्मरणाची प्रचिती अनुभव प्रत्येकाला येतो श्रीस्वामी समर्थता येई तर सर्वांना शुभरात्री आणि गुड नाईट